नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, गेल्या महिनाभरापासून पीक विम्याच्या वाटपासाठी जी रखडलेली रक्कम आहे ती रक्कम काही जिल्ह्याची उर्वरित येत आहेत व काही जिल्ह्याचं वाटप झालेलं आहे. परंतु वाटप अशा प्रकारे झालेलं आहे की काही जिल्ह्यामध्ये 50%च वाटप झालेलं आहे, काही जिल्ह्यामध्ये 30% वाटप झालेलं आहे, तर काही जिल्ह्यामध्ये 70 ते 80% वाटप झालेलं आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचं वाटप पूर्ण झालेलंच नाही. एखादा जिल्ह्याचं वाटप चालू झालं की अर्धवट पैसे वाटप चालू होत आहेत व एखादा दिवस पैसे पडत आहेत, परंतु परत पैसे येत नाहीत. प्रत्येक शेतकरी वाट पाहत आहे की पैसे कधी येतील आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे पडले ते काही स्टिकर्सच्या आधारे ते पडलेले आहेत, परंतु काही स्टिकर्स असे आहेत की ते स्टिकरचे पैसे अजून वाटप व्हायचे बाकी आहेत. मित्रांनो, यावर्षी खरीप हंगाम 2024साठी जो निधी राज्य शासनाने जाहीर केलेला होता त्या निधीमध्ये भरघोस अशी वाढ राज्य शासनाने केलेली आहे. त्यामुळे एक चांगली रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार यात वाद नाही आहे. 4 दिवस उशीर होतील, परंतु पैसे येणार आहेत आणि ज्या रकमेच्या अगोदर पैसे पडलेले आहेत त्या पैशामध्ये भरघोस अशी वाढ राज्य शासनाने केल्यामुळे खरीप 2024च्या पीक विम्याच्या येणाऱ्या पैशामध्ये खूप चांगली वाढ होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचं वाटप जरी 4-5 दिवस किंवा 8-10 दिवस जरी लांबलं असलं तर तुमचे पैसे येणार आहेत. या काही राज्य शासनाच्या चुका, राज्य शासनाच्या बजेट निधी वर्ग करणे ह्या गोष्टीमुळे पैसे मागंपुढे होत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचा विमा हा पडणार आहे. फक्त तो शेतकरी जर क्लेम केलेला असेल तर त्याचे पैसे 100% येणार आहेत. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, राज्य शासनाने टोटल वाढीव रकमेमध्ये 3175 कोटी रुपयेचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. जो अगोदर जो 2400-2500 कोटी रुपये होता त्याच्यामध्ये भरघोस अशी वाढ केल्यामुळं इतकाच फायदा झाला आहे की आता 2024च्या रकमेत थोडी वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. परंतु काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा पडलेला आहे व आता जी रक्कम वाढलेली आहे त्या रकमे वाढल्यामुळं परत अजून तुम्हाला विमा येईल का? मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर हे कोडंच आहे अजून, कारण राज्य शासनाने अजून तसं आणि कृषी विभागानं असं कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे की बाबा आता येणारी जी वाढीव रक्कम आहे ती कुणासाठी वाढली आहे आणि काय, कारण ती रक्कम आल्यानंतरपासून अजून वाटप झालंच नाही. त्यामुळं काही शेतकऱ्यांना कन्फ्यूज आहेत की पैसे कुणाला येणार. मित्रांनो, कसं आहे, ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीतून नुकसान झालेलं होतं त्या नैसर्गिक आपत्तीतून नुकसानाची रक्कम काही शेतकऱ्यांना पोचलेली आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी काय केले, दोन दोनदा एक एकदा काढणी पश्चात पण काही शेतकऱ्यांनी नुकसान काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर तक्रार केलेली आहे. मग अपेक्षा ह्यातच आहे की जी वाढलेली रक्कम आहे त्या शेतकऱ्याला येईल अशी शक्यता आहे माझ्या मते तर. कारण एका शेतकऱ्याला जर अग्रिमची किंवा नैसर्गिक आपत्तीची रक्कम जर पडलेली असेल तर त्या शेतकऱ्यानं काढणी पश्चात नुकसानीचा जर क्लेम केलेला असेल, जो तो दावा मंजूर झालेला असेल तर ते पैसेसुद्धा त्याला येणं गरजेचे आहेत. म्हणजे डबल विमा येणंसुद्धा त्याला गरजेचं आहे. आता नेमकं होते काय हे अजून स्पष्ट नाही, परंतु आपल्याला ह्या गोष्टीसाठी वाट पाहावी लागत आहे. आता किती दिवस वाट पाहायची ते सांगतो मी तुम्हाला. किती दिवसापर्यंत आपल्याला पीक विमा खात्यामध्ये वर्ग होईल हेही स्पष्ट होईल. मित्रांनो, 3175 कोटी जो निधी आहे तो निधी हा त्याच्यामध्ये जे वाटप झालेलं आहे शेतकरी मित्रांनो की 1473 कोटी रुपयेचं वाटप झालेलं आहे. म्हणजे जी शिल्लक रक्कम आहे ती अजून काही शेतकऱ्यांना येणं बाकी आहे की. आणि ही रक्कम जी टोटल 1475 कोटी रुपये जी रक्कम आहे ती वाटप झालेली रक्कम ही नैसर्गिक आपत्ती या नुकसानीची आहे. आणि उर्वरित जी 1702 कोटी रुपये जी शिल्लक आहेत त्याचंही वाटप लवकरात लवकर होईल. आणि पण त्याच्यामध्ये एवढं विशेष आहे, ही रक्कम ही नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिगरसाठीच येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कन्फ्यूज होऊ नये की या रकमेमध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाई अथवा पीक कापणी अहवाल यामध्ये ॲडजस्ट होईल असं वाटत नाही. कारण त्यांनी स्पष्टच केलं आहे की 3175 कोटी रुपये हे नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिगरसाठी पैसे येणार आहेत. त्यामुळं हे पैसे कधीपर्यंत येतील तर शेतकरी मित्रांनो, या अगोदरही आपण व्हिडिओ बनवले होते की एक आठवड्याच्या आत तुम्हाला पैसे पोचतील असं मी स्पष्ट केलं होतं. परंतु संपूर्ण शेतकऱ्याचे जरी नाही पोचलेले असले, सुरुवात तर झालेली होती शेतकरी मित्रांनो. परंतु मी आता हे स्पष्ट करतो की 30 एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडून जातील. कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू आहे. परत जे नैसर्गिक आपत्ती असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो व त्याच्यानंतर पीक कापणी अहवाल यामध्ये जे शेतकरी ह्या स्टिगर्समध्ये आहेत या स्टिगर्सचे पैसे असो, या सर्व बाबी वेगवेगळ्या होत असल्यामुळं हा लेट आणि प्रॉब्लेम होत आहे. आणि राज्य शासनाने निधी 3175 कोटी जी वाढवलेला आहे त्याच्यात 3175 कोटीमध्ये अजूनही भर होऊ शकते. राज्य शासन पैसे अजूनही वाढवू शकतं, कारण ते पैसे वाढवण्याची प्रक्रिया अजून चालूच आहे. त्यामुळे हा आकडा वाढूही शकतो. कारण कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार 3175 कोटी ही राज्य शासनाने दिलेली रक्कम आहे. त्याच्यामध्ये 1473 कोटीचं वाटप राज्य शासनानं आजपर्यंत केलेलं आहे. तर 1702 कोटीचं वाटप हे येणाऱ्या आठवडाभरामध्ये म्हणजे येणाऱ्या 30 एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांना पोचून जाईल आणि ही रक्कम सर्व शेतकऱ्यांना पोचेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. 30 तारखेपर्यंत 22पासून 30पर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर वर्ग होतील. वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ चालू होईल. कारण कसं आहे, स्टिकर्समुळे काही प्रॉब्लेम झाल्यामुळं आजपर्यंत एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचे पैसे येणार आहेत, कोणीही घाबरू नका. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, क्लेम केलेला आहे, त्यांचे पैसे 100% येणार आहेत. काही शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर्वे झालेला नाही आमचा. सर्वे जरी झालेला नसला, तुम्ही क्लेम केलेला असला तरीही तुम्हाला पैसे येणार आहेत. त्यामुळं डेडलाईननुसार जर पाहिलं गेलं तर मी चौकशी केली, त्या चौकशीतून तर असं समजलं की 22 ते 30 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर वर्ग होतील. काही जणांचं कॅल्क्युलेशन चालू आहे. कॅल्क्युलेशन झाल्यानंतर कंटिन्यू एकदाच सर्वांचे पैसे जरी येत नसले तर टप्प्याटप्प्यानं पैशाला सुरुवात होऊ शकते ह्या 2-4 दिवसामध्ये व 30 तारखेपर्यंत पैसे सर्व शेतकऱ्यांचे पोचू शकतात. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेटसाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.